नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार विशेष शंभू महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
भावभक्तीचा मेळा भरला शिवाच्या दरबारी, भावभक्तीचा मेळा भरला शिवाच्या दरबारी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी, चला ग जाऊ डोळ्याने पाहू सारे नरनारी. भावभक्तीचा मेळा भरला शिवाच्या दरबारी, भावभक्तीचा मेळा भरला शिवाच्या दरबारी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी, चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी. मेळ्यामध्ये ग आले भक्त ऋषी मुनी साधू संत, बेल वाहुनी भजती पूजती हा शिव भगवंत. मेळ्यामध्ये ग आले भक्त ऋषी मुनी साधू संत, बेल फूल वाहुनी भजती पूजती हा शिव भगवंत. मनापासुनी करती सारे, मनापासुनी करती सारे शिवाची चाकरी, मनापासुनी करती सारे शिवाची चाकरी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी, चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी. भावभक्तीचा मेळा भरला शिवाच्या दरबारी, भावभक्तीचा मेळा भरला शिवाच्या दरबारी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी, चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी. टाळ मृदुंग घेऊन संग भक्त गाती रे अभंग, शिवनामाचा गजर करती होऊनी या सारे दंग. टाळ मृदुंग घेऊन संग भक्त गाती रे अभंग, शिवनामाचा गजर करती होऊनी या सारे दंग. शिव शिव म्हणता अंबर गरजे, शिव शिव म्हणता अंबर गरजे महिमा ती भारी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी. भावभक्तीचा मेळा भरला शिवाच्या दरबारी. भावभक्तीचा मेळा भरला शिवाच्या दरबारी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी. भक्तजनांची भक्ती पाहुनी झाले प्रसन्न भगवान. कुणी न जाई खाली येथुनी मिळे सकळा वरदान. भक्तजनांची भक्ती पाहुनी झाले प्रसन्न भगवान. कुणी न जाई खाली तेथुनी मिळे सकळा वरदान. सुख शांतीचं देण मिळे ग, सुख शांतीचं देण मिळे ग जीवन उदारी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी. भावभक्तीचा मेळा भरला शिवाच्या दरबारी. भावभक्तीचा मेळा भरला शिवाच्या दरबारी. चला ग जाऊ डोळ्यान पाहू सारे नरनारी. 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 धन्यवाद.